श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत मकरसंक्रांत 2025 या साली येणाऱ्या दान काय करावे, नियम आणि मुहूर्त. तर चला पहिले मकरसंक्रांत म्हणजे काय? मकरसंक्रांत हा सूर्याचा मकर राशीत प्रवेश करण्याचा दिवस आहे. या दिवशी सूर्य दक्षिणायातून उत्तरनारायणात होतो, ज्याला धार्मिकदृष्ट्या शुभ मानले जाते. उत्तरनारायण सुरू झाल्यामुळे प्रकाश आणि सकारात्मकतेचे आगमन होते. शुभ मुहूर्त. सूर्यप्रवेश वेळ 14 जानेवारी 2024 रोजी सकाळी पुण्यकाळ. संपूर्ण दिवस शुभ मानला जातो, पण सकाळच्या वेळेला विशेष महत्त्व आहे. महापुण्यकाळ सूर्यनमस्कारासाठी आणि स्नानासाठी योग्य वेळ. विशेष तिळगुळ आणि स्नान, तिळगुळ खाणे आणि वाटणे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला या म्हणीचा अर्थ आहे की पूर्वीचे मतभेद विसरून नवीन वर्षाचे गोड सुरुवातीसाठी प्रयत्न करा. स्नान. गंगा, गोदावरी, नर्मदा किंवा जवळच्या नदीत स्नान केल्यास पापांचे प्रक्षालन होते असे मानले जाते. पारंपरिक खाणे. या दिवशी तिळाचे पदार्थ महत्त्वाचे मानले जातात. तिळाचे लाडू, गुळपोळी, वडी. तिळगुळाचा समावेश असलेले हे पदार्थ आरोग्यासाठी फायदेशीर आणि उष्णता देणारे असतात. खिचडी. काही ठिकाणी तांदूळ, मूगडाळ आणि भाज्यांनी बनवलेली खिचडी प्रसाद म्हणून दिली जाते. धार्मिकदृष्ट्या आणि सामाजिक महत्त्व. दान. तिळाचे तेल, गूळ, वस्त्र, चटई आणि धान्य गरजू लोकांना दान केल्याने शुभ फळ मिळते. पतंग उडवणे. गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र आणि उत्तर भारतात पतंग उडवण्याची प्रथा आहे. पतंग उडवणे आनंदाचे प्रतीक मानले जाते. वर्ज्य काय करावे? सो वर्ज्य काम. वाईट विचार करणे, कठोर शब्द बोलणे आणि अपमान करणे टाळा. कोणत्याही प्रकारच्या वादातून दूर राहणे चांगले मानले जाते. रात्री उशिरा स्नान टाळा, कारण सकाळचा स्नान शुभ मानले जातो. ज्योतिषशास्त्रातील महत्त्व. सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा सर्व राशीवर परिणाम होतो. विशेषतः मकर, कुंभ आणि मेष राशींसाठी हे संक्रमण शुभ मानले जाते. या संक्रमणाचा प्रभाव सकारात्मक ऊर्जा, यश आणि प्रगती वाढवतो. महत्त्वाचे उत्सव. महाराष्ट्रात स्त्रिया हलव्याचे दाणे म्हणतात, वाटतात. तमिळनाडूमध्ये पोंगल नावाने हा सण साजरा होतो. पंजाबमध्ये लोहडी आणि आसाममध्ये माघ बिहू याच काळात साजरे होतात. तर मित्रांनो, जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.